हा, रेडी का? आता आपल्याला दोघा दोघांच्या जोड्या लावलेल्या आहेत, है ना? काय लावल्यात? जोड्या. आणि तुम्हाला शब्द दिलेले आहेत, जोड्या जोड्यांचे शब्द. हा, सगळ्यांनी आपल्या आपली जोडीचा शब्द सांगायचा आहे. रेडी का? हा, समू. हा, सांग, तुमची काय जोडी या? सांग, काय म्हणायचं, तुमचं काय जोडी आहे? सांग, सांग.
पोळी भाजी.
पोळी भाजी, शाबास. तुमची काय जोडी आहे?
वरण भात.
मोठ्याने म्हणायचं काय?
वरण भात.
तुमचं काय? शाबास. तुमच्या दोघांचं काय?
लाडू करंजी.
लाडू करंजी. तुमच्या दोघांचं काय? कढी वडी. शाबास, शाबास. तुमच्या दोघांचं काय?
खीरपुरी.
खीरपुरी. तुमच्या दोघांचं काय?
वडापाव.
वडापाव. तुमच्या दोघांचं काय?
पाणीपुरी. पाणीपुरी.
शाबास, व्हेरी गुड. तुमच्या दोघांचं काय? हा, भेळ शेव चिवडा. काय आहे तुमच्या दोघांचं? शेव चिवडा. आणि तुम्ही दोघांचं काय जोडी? लिंबू टिंबू. काय म्हणायचं? लिंबू टिंबू. Very good. हा, क्लॅप करा.